नमस्कार सर.
नमस्कार.
सर, एकदा आपला शेतकऱ्यांना आपला परिचय करून द्या.
माझं नाव दशरथ शेषराव आंधळे, राहणार झोला, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी.
बरोबर. तर हे शेतकरी यांच्या म्हशीला मिल्क चार्जर तसेच पूर्ण संपूर्ण शेतीला SCT वैदिक तंत्रज्ञान वापरतात. तर सर, आता या म्हशी आपली कधीपासून वापरता हिला मिल्क चार्जर?
हिला एक दीड वर्षापासून वापरतो.
1-1.5 वर्षापासून वापरताय, बरोबर आहे. आता येऊन हिला किती दिवस झालं?
हिला एक 12 दिवस झाले.
12 दिवस झाले, बरोबर आहे. तर हिला मिल्क चार्जर आता कधीपासून चालू केलंय?
15-20 दिवसापासून केले.
15-20 दिवस झाले. वेण्याच्या अगोदरपासून 8 दिवसापासून चालू केलंय तुम्ही, बरोबर आहे.
अगोदरपासून हां चालू आहे. हां.
तर कसा आहे सर अनुभव? अगोदर ह्याचा तुम्ही भरपूर घेतला अनुभव, जवळपास 20-25 किलो तुम्ही खाऊ घातले, बरोबर आहे.
अगोदर खाऊ घातलं हां.
तर याच्या अगोदरचा अनुभव आता कसा होता आणि आता कसा या वर्षीचा अनुभव?
ज्यावेळेस देण्याच्या अगोदर एक 5-6 लिटर द्यायची, आपण वापरायला सुरू केलं की अर्धा लिटर 1 लिटर एका टायमाला वाढलं होतं.
हां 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 म्हणजे दोन टायमाचं मिळून किती वाढलं?
दोन टायमाचे 1 लिटर 1.5 लिटर वाढलं समजा दोन.
1-1.5 लिटर समजा दूध पण वाढलं, बरोबर आहे.
आणि दुसरी गोष्ट, त्या दुधाची अशी क्वालिटी खूप चांगली, त्याच्यावर असं म्हणजे घटबिंडा ते काय म्हणते ते फॅट वगैरे चांगला.
फॅट वगैरे. हां हां
आपले ते हे लावले होते, वरवे लावले होते, आपण काही डेअरीला घालत नव्हतो.
हां पण ते खाण्यामुळे लक्षात आलं तुमच्या, बरोबर आहे.
100%, 100%.
जो बदल समजा तुमच्या लक्षात आला की फॅट वगैरे वाढला, साय वाढली, आज चमक तब्येत जर बघितली तर म्हशीवरती एवढी चमक आहे सर, जसं की दोन एकदम घोड्यासारखं कसे पॉलिश करून ठेवतात, अगदी तशा पद्धतीची तुमची म्हैस दिसत आहे.
हां हां, पण तब्येत चांगली राहिली तिथे. हां. हं, हं. हां, हो हो. हं.
आज हे किती लिटर सर दूध चालू आहे हिला?
आता 6-6 लिटर चालू आहे.
6-6 लिटर एका टायमाला चालू आहे, बरोबर.
12, हां, 12 लिटर दोन टाईमच होते.
दोन टायमाचं दूध चालू आहे हिला.
हं, हं.
तर हिला एका टायमाला किती देतो आपण मिल्क चार्जर?
एका टायमाला 100 ग्रॅम.
100 ग्रॅम एका टायमाला देता, बरोबर आहे.
हां हां हां.
तर बाकी आता दुसरा जो अनुभव आहे तुमचा, जो खाण्यामध्ये बदल झाला दुधाच्या, तो कसा वाटतोय तुम्हाला?
हं. खूप चांगली चव लागते त्याची, 100% वेगळी लागते.
हां,
कारण जे वरवेवाले आहेत आमचे, ते आपली म्हैस आटल्याच्या नंतर दुसरे वरवे लावले तर त्यांचे 3-3 वरवे चेंज केले की दूध पातळ देता म्हणून.
बरं. हां हां, बरोबर आहे. हां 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 <laughs> हां हां हां,
कारण जिथं आपण वापरतो तर ते एवढं म्हणजे रिझल्ट चांगला आहे की आपण एकाने वरवा सोडला नाही, आपणच दूध कमी झालं म्हणून सोडलं गेलं.
बरोबर बरोबर. म्हणजे आपले जे आपण म्हणतो ग्राहक, ते तुमचे ग्राहक फिक्स होतात, कारण की ती क्वालिटी आपल्यासारखी मार्केटमध्ये कुठंच भेटत नाही, बरोबर आहे.
फिक्स 100% शंका कुठंच नाही, कुठंच भेटणार नाही. हो.
आता ह्या दोन तुमच्या म्हशी आहेत, या दोन्हीपैकी हिला चालू आहे, बरोबर आहे.
हं. तिला चालू आहे, तिला ती गाभ म्हणा आहे.
ती गाभण आहे ना, आता वेल्यापेक्षा गाभणवरती चमक जास्त असते, बरोबर आहे, क्वालिटी जास्त असते.
हं. हो ना, हो ना, हो ना. हं.
पण आज तुम्हाला दोन्हीमध्ये जास्त म्हणजे चकाकी, चामडा चांगला, चमकदार कोणाचा वाटतोय?
हं. हं. पण आपल्याच म्हशीचं वाटतं ह्याचं.
बरोबर आहे. तर ही गाभण असून सुद्धा आज तुमची व्याहलेली म्हैस सुद्धा त्याच्यापेक्षा चांगली दिसते पुढं, बरोबर आहे.
हां हां. हं. हां. हो ना, हो ना, हो ना.
मग काय वाटतंय तुम्हाला मिल्क चार्जर वापरल्यापासून काय काय बदल झालेत आपल्या गोट्यात?
खूप चांगला आहे, सर्वांनी वापरायला पाहिजे.
हां हां हां, बरोबर.
कारण त्याचे बदल जे आहे, जनावर आराम राहते, दुसरं खाते चारा खाते चांगला, आणि त्याच्या पचतंय, खाल्लेलं पचतंय सगळ्यात महत्त्वाचं.
हां, पचन संस्था सुधारते, बरोबर आहे.
100%. हां.
बाकी जनावरांची तब्येत चांगली राहते.
हं.
बाकी दवाखाना वगैरे असेल किंवा तुमचं ते भाकड का हा कसा झाला?
काहीच नाही, काहीच काहीच नाही, काहीच नाही, एकदम नंबर एक.
म्हणजे दूध चालू असतानाच एकदाच गाभा गेली की लगेच राहिली, टिकली.
हां, म्हणजे रिपीट हा विषय राहिला नाही.
बिलकुल नाही, रिपीट विषय नाही.
बरोबर आहे. आता तुमच्या सारख्या जर म्हशी पाहिल्या एवढ्या दुधावाल्या तर सरासरी शेतकऱ्यांच्या 2-3 वेळेस रिपीट कमीत कमी होतातच.
हां. हं. होतच होतं.
बरोबर आहे.
हो.
ते चौथ्या पाचव्या महिन्यापासून प्रयत्न चालू होतात, ते दूध ज्यावेळेस कमी होतं येऊन 7-8 महिने, त्यावेळेस शेतकऱ्यांच्या म्हशी ठरतात.
हं. हं. आपली फक्त भाकड म्हणलं तर 2 महिने राहिली. 2 महिनेच राहिली, बंद झालं.
2 महिने फक्त तुमचं दूध कमी बंद झालं.
त्याच्यानंतर 8 लगेच येली की अजून लगेच सुरू झालं.
बरोबर आहे.
हं.
म्हणजे एकतर दूध टिकून राहिलं तुमचं.
हं.
दूध सरासरी समजा मागच्या त्याला किती होतं याचं दूध?
अगोदर 5-5 लिटर, 5.5 लिटर, 6 लिटर देत होते. नंतर 7-7 लिटर द्यायला लागले.
दूध वाढलं.
दूध वाढलं, 100% दूध वाढलं.
नंतर किती महिन्यानंतर वाढलं समजा, किती कवा चालू केलं तुम्ही वेल्यानंतर तिला?
वेल्यानंतर एक 2 महिन्याच्या नंतर चालू केलं होतं.
त्यावेळेस दूध वाढलं.
हां, नंतर दूध वाढलं.
आणि दुसऱ्या दुसऱ्या ठिकाणी परिस्थिती बघितली आपण, त्यावेळेस शेतकऱ्यांचं दूध कमी होतं.
हां, कमी होतं.
वेल्यापासून 2 ते 3 महिन्यामध्ये जवळपास 30% म्हशीचं दूध कमी होतं.
कमी होतं. हां.
तर त्याच ठिकाणी तुमचं 30-35% दूध वाढलं.
वाढलं, वाढलं. हो, हां.
बरोबर आहे. 5 लिटरवरचं दूध कितीपर्यंत गेलं? तर 7 लिटरपर्यंत तुमचं दूध गेलं.
6-7, 7 लिटरपर्यंत गेलं. हां, हां.
तिथून पुढे तुम्ही कंटिन्यू ठेवलं.
कंटिन्यू ठेवलं होतं.
त्याच्यानंतर तुम्ही म्हैस कधी भरवली मग?
ती म्हैस जवळपास 5व्या महिन्यात कधी भरली होती.
5व्या महिन्यात भरवली.
भरली. हां.
रिपीट वगैरे काही?
नंतर काहीच नाही, रिपीट वगैरे काहीच नाही.
हां,
तिने मग नंतर 7-8पर्यंत दिलं ते 8 महिन्यापर्यंत दूध दिलं तिनं.
8 महिन्यापर्यंत.
हां, गाभण राहून 8 महिन्यापर्यंत.
किती बरं, किती लिटरपर्यंत आली ती आटेपर्यंत?
ती 3-3 लिटरपर्यंत आली. डायरेक्ट 3 लिटर पुन्हा मग आपण मला थोडं हां, बंद केलं.
बंद केली म्हणजे.
म्हणजे काय झालं थोडंसं मला एकटीलाच काढू देते, दुसऱ्याला काढू देते.
हां
मी थोडं बाहेर गावी गेल्यामुळे 2 दिवस ते
हां, आणि 1-2 महिने समजा बंद करावे पाहिजे.
हां, बंद झालं ते.
तर म्हणजे एक लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे, शेतकऱ्यांची ज्यावेळेस समजा 6 लिटरवरची जर म्हैस असेल तर ज्यावेळेस आपण तिला भरवतो त्यावेळेसच ती अर्ध्यावरती येते.
हं. हं. हं.
बरोबर आहे.
हां.
जिथं की तुमची शेवटला आटवली अर्ध्यावरती.
हां.
बरोबर आहे.
हो, हो.
आणि ते कॉन्स्टंट दूध तुमचं एक टिकून राहिलं.
टिकून राहिले, भरपूर दिवस टिकून राहिले.
मग शेतकऱ्याच्या लक्षात भाकड, रामसर सुद्धा हे सांगतात की भाकड काळ 2 पद्धतीचा असतो.
हं.
एक म्हणजे एकदम दूध बंद होणं आणि दुसरं म्हणजे एकदम कमी होणं.
हं. कमी, हां.
पण शेतकऱ्याला ते कळत नाही.
हो ना, हो ना.
बरोबर आहे. आज तुमची 10 वाली म्हैस जर भरवल्यानंतर लगेच 5 वर 4 वर आली तर तुमचा एका विचार केला तर अर्ध भाकड काळच आहे ना तो तुमचा.
हं. हो ना, हो ना, हो ना, हो ना.
बरोबर आहे.
बरोबर आहे.
तुमचं 10चं दूध जर 7 म्हणजे 9 8 असं करत करत जर कमी कमी झालं नॉर्मल, तर तुमचं ते एक दूध चांगलं टिकून राहणार आहे.
हं.
बरोबर आहे.
हो ना, हो ना, हो ना.
आता ह्याला जर बाकीचं पाहिलं तर कसं आहे, तुम्ही पेंड वगैरे खुराक किती देता त्याच्यात?
पेन एक 2-2.5 किलो एक टायमाला, 2.5-3 किलो देत असतो, 3 किलो.
बरोबर आहे. म्हणजे पेंड पण नॉर्मल असं की पेंड पण तुमची जास्त नाही.
हां.
बरोबर आहे.
हां, हां.
त्याच्यानंतर 100-100 ग्राम तुमचं मिल्क चार्ज जाणार आहे.
मिल्क चार्जर, हां.
काय वाटतं एकंदरीत आता तुम्ही अनुभव चांगला घेतलाय, 25-30 किलो तुमचं मिल्क चार्ज झालाय आजपर्यंत.
हं.
आता चालू आहे बकेट, आज घेऊन आलो होतो.
हो, हो. हो, हो, हो.
त्याच्यानंतर तुमचा शेतात वापर चालू आहे.
हं, हो.
बरं, काय वाटतं मिल्क चार्जर असेल किंवा वैदिक तंत्रज्ञान?
खूप चांगला आहे. वैदिक तंत्रज्ञान पण खूप चांगलं आहे. एकदम नंबर 1 रिझल्ट.
आता आपण डॉक्टर साहेबाच्या बागेवरून आलो, बरोबर आहे.
हो, हो.
आता त्याचे समजा खोडवा पकडलेला आहे, म्हणजे हे बाग दुसऱ्यानं बाग आहे, पिल बाग आहे, बरोबर आहे.
हं. हां, पिलबाग पकड.
ह्याची आज कशी परिस्थिती होते? तुम्हाला केळीतला अनुभव भरपूर दिवसापासून आहे.
एकदम नंबर 1, एकदम नंबर 1 होते ते.
हा, तिचा स्टंप वगैरे जर आपण पाहिला तर जबरदस्त स्टंप सुद्धा चांगला आहे.
हां. हो, हो, हो.
बरोबर आहे. म्हणजे एकंदरीत तुम्ही पूर्ण आणि माहिती जवळपास तुम्हाला भरपूर माहिती आहे त्या गोष्टीतली.
3 ते 4 महिन्यामध्ये दुसरी डिलिव्हरी झाली.
बरोबर आहे. त्या ह्याची पिले बाग मागची
हां, मागच्या पिलबागाची डिलिव्हरी झाली.
आपण पाहिलं सुद्धा, ते आता निसवायला सुद्धा सुरुवात झालेली आहे.
हो, हो, हो. हो, हो, हो.
एकंदरीत जर पाहिलं सर तर एकदम तुमचा चांगला अनुभव आहे.
हो.
काय सांगाल तसं तुम्ही शेतकऱ्यांसाठी?
शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे.
हां,
कमी जागेमध्ये वापरून बघा.
सुरुवात थोड्यापासून करा.
सुरुवात थोड्यापासून करा, पण गॅरंटीने रिझल्ट आहेत, गॅरंटीनं.
बरोबर आहे, बरोबर. आज मी सांगण्यापेक्षा किंवा तंत्रज्ञानानं सांगण्यापेक्षा शेतकरी सांगतायत, त्याच्यामुळं आणखी ते चांगलं होणार आहे शेतकऱ्यांसाठी.
हां, बरोबर आहे,
चालेल, धन्यवाद सर.
बरोबर.